जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याचा उपीट.
हे मक हे मक्याचा रवा आहे. हे मक्याला मिक्सरमध्ये मोठं मोठं वाटून घ्यायचंय. एक कढई गरम करायला ठेवायचे. त्याच्यात या कढईमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचंय. या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचंय. थोडंसं हिंग, थोडंसं जिरी मोहरी, थोडंसं कढीपत्ता, दोन कापलेले हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणा, या सगळं नीट भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यात हे एक वाटी मक्याचं पीठ टाकायचंय. ह्याला व्यवस्थित भाजायचंय. तोपर्यंत एक कप पातेल्यात पाणी उकळून घ्यायचंय. भाजून झालेलं आहे. आता चवीपुरतं मीठ, हळद, थोडीशी साखर. हे पाणी उकळलेलं आहे. एक ग्लास एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण ह्याला या कढईमध्ये टाकून घेऊया. बारीक करून एक दहा मिनिटं ठेवायचंय. एक दहा मिनिटं मंद आचेवर तोंड झाकून ठेवायचंय. ह्याला मधून मधून हलवायचंय. हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालूया. तुम्ही ह्याच्यात टोमॅटो, कांदा, मटार घालू शकता. ह्याच्यात थोडं शेव घालून घेऊया. हे झालं आपलं मक्याचं उपीट तयार.
मी एक टेस्ट करून बघतो. हम्म, किती टेस्टी आणि यम्मी झालंय.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, हे खूप छान लागतं.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र. आणि आमच्या
आणि आम आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.